नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी नऊ वाजून तेरा मिनटं झालेले आहेत, आज सोमवार, आणि मार्केट इथे जे आहे जवळपास फ्लॅटच ओपन झालेला आहे. तर इथे आपल्याला काय करायचं की या ठिकाणी बघायचे की कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केट काम करते. इथे जे आहे आपला शेअर खानचा प्लॅटफॉर्म ओपन आहे. याच्यामध्ये आपण आता इथे बघूया की पहिले एक एक मिनटं बघूया की कशा पद्धतीने मार्केट चालू होतं आणि त्याच्यावर इथे आपण ठरवूया की आपल्याला open equal to low buy करायचा आहे की हाय या ठिकाणी बाय करायचा आहे. चौदा मिनटं सुरू झालेत. आता बँक nifty मध्ये जवळपास इथे जर विचार केला आपण तर बँक nifty मध्ये जे आहे इथून इथपर्यंत म्हटलं तर मित्रांनो जवळपास बघताय तुम्ही की वन पॉईंट ऐंशी पर्सेंटेज खाली इथे जागा आहे. तर पॉईंटमध्ये विचार केला आपण इथे हे काढूया. पॉईंटमध्ये जर इथे विचार केला आपण तर जवळपास या ठिकाणी सहाशे पॉईंटचं या ठिकाणी खाली जागा आहे आणि त्याचबरोबर nifty मध्ये जे आहे जवळपास तीनशे पॉईंटची या ठिकाणी जागा आहे खाली. ठीक आहे, वन डेच्या टाईम फ्रेमवरनं आता बघूया काय होतंय. ओपन झाल्या झाल्या आपण एक मिनटं वेट करायचा थोडासा. आता फक्त किती तीस सेकंद बाकी आहेत. nifty मध्ये चोवीस हजार जवळपास सत्तावन्नपर्यंत जो आहे या ठिकाणी काय आहे एक महत्त्वाचा एक सपोर्ट आहे, तर तो इथे मार्क करतो मी. ठीक आहे, आपला ह्याचा काही घेणं नाही आहे. आता बघूया, सुरू होऊ द्या फक्त पाच मिनिटावरती. ठीक आहे, हे सुरू होऊ द्या, कशा पद्धतीने सुरू होते बघूया एक मिनटं, आणि आपण आपल्या स्ट्रॅटजीवरती ते काम करायला सुरुवात करूया. ठीक आहे, सुरू झालेलं आहे मार्केट. मार्केट सुरू होताच खाली यायचा इथे प्रयत्न करत आहे. तर आजही मित्रांनो या ठिकाणी मी जे आहे INTRADAY जो ट्रेड करणार आहे इथे बघताय तुम्ही. आता हे अलाइस ब्लूचं अकाउंट आहे, हा आपला जो I T सीचा स्टॉक आहे. ऑर्डरमध्ये इथे बघताय काही ऑर्डर नाही आहे, पोझिशन इथे झिरो आहे. तर आता मी इथे काय करतो की या ठिकाणी जे आहे आता आपल्याला शोधायला सुरुवात करायची आहे की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ट्रेड करायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी हे जे इंडेक्स आहेत इथे हे थोडंसं वरती जायचा प्रयत्न करेल, पण हे आणखीन खाली येईल कारण वरती खूप सेलिंग प्रेशर या ठिकाणी आहे. तर आता मी हा जो प्लॅटफॉर्म आहे इथे रिफ्रेश करतो. ठीक आहे, रिफ्रेश करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता ओपन इक्वल टू लोमध्ये हे जे स्टॉक आहेत म्हणजे हे वरती जाणारे स्टॉक आहे, तर मी या ठिकाणी जे आहे खाली येणाऱ्या स्टॉकमध्ये एंट्री मारणार आहे, म्हणजे ओपन इक्वल टू हाय. तर ओपन इक्वल टू हायमध्ये या ठिकाणी आता आपल्याला सुरुवात करायची, चेक करा. ठीक आहे, नऊ वाजून सोळा मिनटं झाले. तर ओपन इक्वल टू हायमध्ये इथे आता हे जे आहे त्याच्यामध्ये जे की जवळपास टाटा टेक हा जो स्टॉक आहे हे आता आपण इथे सुरुवात करूया इथे शोधायला. आणि एक दोन स्टॉकमध्ये आपल्याला छान सेटअप भेटला की लगेच बाहेर निघायचं. इथे आपले टाईम फ्रेम ही तीन मिनिटावरती राहणार आहे. तीन मिनिटावरती जर इथे कॅन्डल जर व्यवस्थित असेल इथे तर आपल्याला ह्या कॅन्डलमध्ये एंट्री इथे मारायची. जवळपास थर्टी फाय पर्सेंटची कॅन्डल आहे. चला हे एक आपण इथे विचार करू शकतो. दुसरं जे आहे या ठिकाणी टाटा टेक झालं, हिंदल्को देखील आहे. ठीक आहे, कारण ह्याच्यामध्ये टाईम खूप फास्ट जातो मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी ही हा एक स्टॉक खूप छान दिसतोय, तर हा स्टॉक बघूया आपण. ठीक आहे, इंडसइंड बँक देखील एकदम जबरदस्त या ठिकाणी काम करत असतं. तर तिथे आपण काय बघूया ह्याच्यामध्ये, हे बघा कसलं जबरदस्त खाली आलं, ही बँक काय कामाची नाही. ठीक आहे, अदानी एंटरप्राइजेस, अदानी एंटरप्राइजेसमध्ये बघूया, कारण आता सोळा नऊ वाजून सोळा मिनटं झाले तर, आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला बघायचं एक छोटीशी कॅन्डल भेटली पाहिजे. ही देखील रिव्हर्स मारलेली कॅन्डल आहे. ठीक आहे, इंडसइंड बँक, इंडसइंड बँकमध्ये आपण बघूया काय होतं याच्यामध्ये. इंडसइंड बँक देखील छान स्टॉक आहे. तर हे अशा पद्धतीने काय करावं लागतं तुम्हाला, हे सकाळी सकाळी शोधावं लागतं आणि त्याच्यानंतर इथे जे आहे मार्केटमध्ये काय करावं लागतं तुम्हाला, या ठिकाणी जे आहे एंट्रीचा प्लॅन इथे करावा लागतो. ठीक आहे, आता इंडसइंड बँकमध्ये जर इथे विचार केला तर कॅन्डल ही छोटीशी कॅन्डल आहे, तर मी ह्याच्यामध्ये इंडसइंड बँकमध्ये या ठिकाणी एंट्री करायचा इथे प्रयत्न करतो. आणि दुसरे जे आहे H D F C bank, एखादा स्ट्रॉंग स्टॉक जो आहे ते आपण बघूया की ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये व्होल्टास देखील आहे. तर आपण काय करूया या ठिकाणी हा इंजिनिअरिंगचा स्टॉक आपण इथे लास्ट बघूया आणि आता एंट्री मारून इथे आपण टाकूया. ठीक आहे, तर हे तुम्हाला मी दाखवतो की कशा पद्धतीने इथे चेक करायचं. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये तरी इथे गॅपअप आहे, हा आपण सोडून देऊया. आणि इंडसइंड बँकमध्ये इथे आता आपण काय करूया, या ठिकाणी जो आहे ट्रेड इथे घ्यायचा इथे विचार करूया. ओपन इक्वल टू हायमध्ये एंट्री मारतोय आपण आणि इंडसइंड बँकमध्ये या ठिकाणी जे आहे आता हे ओपन केलं इंडसइंड बँकचा चार्ट. ठीक आहे, तर या ठिकाणी आता दुसरी कॅन्डल सुरू झालेली आहे तीन मिनिटावरनं. आता इथे तुम्हाला काहीच दिसत नाही आहे इथे. ठीक आहे, तर आता मी काय करतो या ठिकाणी मोबाईलमधनं एंट्री या ठिकाणी मारतो इंडसइंड बँकमध्ये सेलमध्ये. तीन मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं कॅन्डल इथे क्लोज झालेले आहे, नऊ वाजून अठरा मिनिट झालेले आहेत आणि इथे मोबाईलमध्ये लावतो मी Indus bank, I N D U I N D I N D U IndusInd bank. ठीक आहे, आता हे लावलेलं आहे. याच्यामध्ये आपलं काय राहणार आहे, कॅन्डल या ठिकाणी जो हाय आहे तो इथे स्टॉप लॉस राहणार आहे आणि कॅन्डल लो जो आहे या ठिकाणी आपला काय राहणार आहे, खा खाली जा खाली जात असेल तर इथे काय होणार आपलं या ठिकाणी प्रॉफिट होणार आहे. आणि इथे बघूया आपण कितीपर्यंत बाय करू शकतो. ठीक आहे, इथे आता आपण या ठिकाणी बाय करू शकतो. ठीक आहे, सेल ऑर्डर मी आता बाय केलेला आहे आणि या ठिकाणी जो कॅन्डल हाय आहे, ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी इथपर्यंत आपण स्टॉप लॉस इथे ठेवू शकतो. आता हे तर आता मेजरमेंट घेऊया. आता आपली एंट्री इथे झालेली आहे. ठीक आहे, हे बघा जवळपास एंट्री झालेली आहे आणि जवळपास कुठे गेलं दोनशेवरनं एकशे बहात्तर. हे बघा कशा पद्धतीने प्रॉफिट लॉस प्रॉफिट लॉस इथे सुरू असतो. डायरेक्ट दोनशेवरनं कितीवरती बेचाळीसवरती आलं होतं. तर हे अशा पद्धतीने याच्यामध्ये होत राहतं. तर इथे आपल्याला काय करायचं आहे की आता या ठिकाणी पाच मिनिटाचे कॅन्डल खाली क्लोज होऊ देऊया. इथे जे आपण कमीत कमी, जास्त नाही पण कमीत कमी या ठिकाणी लॉस देखील वन पर्सेंटेज इथे घ्यायचा आहे आणि प्रॉफिट देखील इथे आपलं वन पर्सेंटेज इथे आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. ठीक आहे, तर आता बघूया इंडसइंड बँक या ठिकाणी काय करते, इथे हाय ब्रेक व्हायचा प्रयत्न तर होत आहे. ठीक आहे, तर बघूया काय होतं याच्यामध्ये. हाय ब्रेक झाला, इथे आपल्याला ॲटोमॅटिक इथे आपल्याला नो मोहमाया याच्यामध्ये बाहेर पडायचा आहे. या ठिकाणी हे जे इंडेक्स आहे बघताय तुम्ही, हा मायनसमध्ये, हा सद सुरुवातीला तर हे असं दाखवणार. आपला स्टॉप लॉस कुठे इथे कुठे गेला आपलं ते शॉर्ट पोझिशन. ठीक आहे, शॉर्ट पोझिशन आपली एंट्री या ठिकाणी पडलेली आहे आणि कॅन्डल एकदम ॲग्रेसिव्ह वरती जात आहे. खाली जे टार्गेट आहे आपलं जवळपास आपण इथे वन पर्सेंटेज जे आहे लावून ठेवूया. ठीक आहे, म्हणजे तेरा नव्वद. ठीक आहे, तेरा नव्वद हे जे आहे वन पर्सेंटेज आपलं टार्गेट राहील आणि वरती जे आहे कॅन्डलचा जो हाय आहे म्हणजे जवळपास शून्य पॉईंट बेचाळीस हे काय राहणार आहे, हे आपलं या ठिकाणी स्टॉप लॉस इथे राहणार आहे. चला, इंडसइंड बँकमध्ये जोपर्यंत इथे हाय ब्रेक होत नाही तोपर्यंत इथे आपण सेफ साईड आहोत. ठीक आहे, ह्याच्यामधनं जोपर्यंत इंडसइंड बँक इथनं निघणार नाही, ठीक आहे, कुठे गेली इंडसइंड बँक, गायब झाली काय की, ठीक आहे, जोपर्यंत ह्यातनं निघणार नाही इंडसइंड बँक तोपर्यंत इथे आपण त्याच्यामध्ये टिकून इथे राहू शकतो. इंडसइंड बँक गायब झाली बहुतेक. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपला स्टॉप लॉस इथे जाऊ शकतो. तर बघूया काय होतं याच्यामध्ये. इंडसइंड बँक इथे स्टॉप लॉस घेते आपलं, या ठिकाणी आपल्याला टार्गेट येते ते आपल्याला इथे बघायचं आहे. आपल्या ह्याच्यावरती जे क्लोजिंग भेटली ती ॲटोमॅटिक बाहेर निघायचं आहे. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, ओपन इक्वल टू लो किंवा ओपन इक्वल टू हाय जे असेल त्याच्यामध्ये एंट्री इथे करायची आहे. आता ह्याच्यामध्ये जरी लॉस झाला तरी मी तुम्हाला दाखवतो आणि प्रॉफिट जरी झालं तरी मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवतो. तर चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.